देवराम लांडेंच्या सुनबाई तुमच्याकडून आपल्या गटामधून इच्छुक आहे, सुनीता बोराडे पण आहेत.
हा, जुने आहेत.
सुनीता बोराडेंना प्रचंड लोक म्हणतात की सुनीता बोराडे निवडून द्यायचं.
आणि माईताई लांडे काय आता कमी आहेत का? आजचा सभेचा प्रतिसाद पाहता माईताई लांडे सुनीताताई बोराड्यापेक्षा जास्तीत जास्त मताने निवडून येईल याची खात्री आहे आम्हाला.
काय माहिती गर्दी जमवली म्हणून का?
गर्दी नाही, आम्ही ग्राउंड लेवलवरती काम करणारे कार्यकर्ते आहोत. ग्राउंड लेवलवरती माईताई लांडे ह्या विजय होणार, एकशे एक टक्का विजय होणार म्हणजे होणार.
आता जर पाहिलं तर जी ओपनची गावं आहे ती सगळी देवराम लांडेच्या विरोधात जातील. लोकांचं म्हणणे देवराम लांडेंनी विकास कामं काय केली, पंचवीस तीस वर्ष एवढी सत्ता आहे, मग आता बदल करायचा.
मग आम्हाला सांगा, ओपनच्या गावाला देवराम लांडेंना जर मतदान होणार नाही तर मग आम्ही सुद्धा ओपनच्याच गावांमधले आहेत ना, मग आम्ही देवराम लांडेंनाच मतदान करणार आहे ना, तिथे माईताई लांडेंनाच मतदान करणार आहे ना.
नाही नाही मला सांगा, परंतु ते म्हणतात ओपनच्या लोकांना देवराम लांडेंनी भेदभाव केला, विकास कामं दिली नाही, पंचवीस वर्ष सत्ता आहे, काहीच केलं नाही.
असं अजून तरी आम्हाला कुठं काही म्हणजे अनुभवायला भेटलं नाही आणि काही नाही, असा भेदभाव कुठं झालेला दिसत नाही.
बरं, असं काही नेते सांगतायत की हे जे देवराम लांडे हे लय जातीवादी आहे, फक्त आदिवासी लोकांचा फक्त त्यांच्याकडेच जातात, त्यांच्याच बाजूने बोलतात आणि ओपन समाजावर अन्याय करतात.
असं असं तरी आम्हाला बिलकुल अजून काही असं आठव हे झालं नाही. तुम्हाला मी सांगतो, माझ्या अनुभवाप्रमाणे ज्यावेळेस आमच्यावरती एक केस होती, देवराम शेठ लांडेंची आमच्यावरती एक केस होती, मोठ्या मनाने देवराम लांडेंनी ती केस पाठीमागं घेऊन आम्हाला त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं देवराम लांडेंनी आम्हाला त्या टायमाला सहकार्य केले. असं काय नाही त्यांनी कुठं भेदभाव केला आहे, ओपन समाजावरती भेदभाव केला आहे आणि आदिवासी समाजाला त्यांनी एक जागी असं धरले, असं आम्हाला काही कुठं काही दिसलं नाही.
आता राष्ट्रवादीची जी काही लोक होती ती शिवसेनेमध्ये गेलेत, बरोबर? आणि ती लोक म्हणतात की आता आम्ही अ, अतुल बेनकेंचा बी आमच्याकडे एक छुपा साथ आहे आणि आम्ही त्याच्या साथीने हे करून देवराम लांडेंना पाडणार.
अहो, जी लोक आता प्र प्रवेशासाठी तिकडे गेली का नाही, ती टोटल देवराम लांडेंना घाबरूनच गेलेली आहेत. ती जे देवराम लांडेंना नुसती घाबरून पळत सुटले, तिकडे इकडे प्रवेश कर, तिकडे प्रवेश कर, हे देवराम लांडेंना घाबरलेली लोक आहेत.
हम्म.
जागाच नाही कुठं आता दुसरीकडं.
त्यामुळं त्यामुळं काय प्रश्नच येत नाही. त्यांनी किती प्रवेश करू द्या, काही करू द्या, माईताई लांडे आमची हे दांगडताई ह्या प्रचंड अशा बहुमताने विजय होणार, होणार म्हणजे होणार.
काय सांगाल, काय म्हणत होते? काय काय घाबरून काय झालं?
नाही, काय नाही, आता काय नाही, ते ते पोर आपली पळाली तेच संजू आपली
काय कुठली पोरं आपलीच पळाली का? मग येतील का निवडून?
हे काय ते
मग निवडून कोण येईल?
आपले दांगट साहेब आणि देवराम साहेब.
का बरं त्यांना काय द्यायचं? आता एवढं वर्ष दिलं ना, मग आता किती वेळ द्यायचं त्यांच्याच घरात?
आमची माणसं आहे ती ना. कधी काय मध्ये.
काय तुमचं काय नाव आहे?
अ, सोमनाथ चिमटे.
मग तुम्ही कोणत्या गावचे?
आंबे हातवी.
आंबे आतवीच.
हा, माझं नाव सोमनाथ चिमटे.
मग काय कसं काय वर? आपण नाव कळलं, पण नाव आता वर काय परिस्थिती काय?
वर परिस्थिती आमची चांगली. माया लांडे दांगटताई भाऊजई, तिच्यात काही फ- फरक नाही होणार.
म्हणजे दांगड तुमचे भाऊ आहेत काय, म्हणून तुम्ही त्यांना?
हा, भाऊच आहेत. हा, आणि भाऊज मैसून बाई ती गिगेंकून नाही ना, चांगले विचार आणि आपले विचार आहेत.
बर बर बर. मग काय आता त्यांच्यावर टीका होती, काय विकास केला नाही,
हा, कोणा टीका करू द्या, पण देवराम लांडेच्या टायमाला खडी उचलली होती रस्त्यामधून. हा, हे कोणत्या तालुक्याचा आमदार बिमदार आलतं इथं? कोणतं आलतं? आमची लांडेत आहे, आमची दोन्ही शिटा काढावा सर्वांनी, ही जे आमचा निश्चित आहे, याच्यात काही जास्त बोललेलं नाही.
मग ते म्हणतात का ते किती वेळ ते देवराम लांडेच्या घरात सगळी पद्धत द्यायची.
काय जी किती वेळा त्याच काय नाही. आता भाषे माहिती गिगे सरांची पोरगी काय मशामध्ये बी आम्ही पहिल्यांबरोबर फोटो काढलेले तिच्यात.
हम्म. फक्त मसा वगैरे हे करलं मग राजकारण का?
अहो डोळे दाखवून त्याशीच मगाच बासना मी बोलला, मी आता पन्नास हजाराचा सट्टा खेळलो, जा आला निवडून शीट, नाही आला जबान काढून देईल.
कुठं कुठं खेळली, कोणा संग खेळली,
हा, कोणाबरोबर खेळावं आपण डायरेक्ट सांगतो, आणि दोन्ही शिटा काढायची.
कोणीच लावणार?
हा, मी ज्यांनी बोललं ना, आम्ही बोलणार आदिवासी कापून देऊ, पण आमच्या आदिवासी खानदानी असे फक्त आम्हाला मराठी समाज, आम्ही जातीवाद करत नाही आणि आमचा जातीवादाचा आम्हाला विषय नाही. फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेल्या प्रमाणे आम्ही घटनेचे शिल्पकार आहेत, मग त्या शिल्पकारामध्ये आम्ही घटनेत राहतो.
देवराम लांडे जातीवादी
नाही हा, कोणी असू दे, पण आमचा सगळेच
नाहीये, मग ते समोरचे काय म्हणतात जातीवादी? ठीक आहे, काय हरकत नाही.
सगळ्यांसाठी आमच्या रस्त्यासाठी फक्त अमोल कोल्हेला पण मी निवेदन पाठवले.
नमस्कार. हा नाही केला.
नाही, अमोल कोल्हे.
काय काय सांगाल नक्की? आता चाललंय आता हे लोक तर म्हणतात देवराम लांडेच्या पाठीशी राहायचंय.
देवराम लांड्याला एक ते वाघाला घाबरून सगळे पळालेत. आलं का जाणार?
कुठं
सगळे गेले, कोली पळाली सगळी, काळू माळू ढवळू सगळी गेली पळाली, कोणीच थांबलं नाही.
कोण बाकी असेल ना
आहे आहे सगळे, फक्त पट्टे घालून उभे आहेत, फक्त आता फोकस बाकी यायचा आहे, सगळे उभे आहेत.
रांगेत?
फक्त आता काय वर्षभर राहिले त्यामुळे थांबलेच सगळे आता लाईन लाईन हे करायसाठी सगळे सगळे येणार आहेत.
काय का काय आता हे माशाची जत्रा झाली किंवा काय डबं वाटलं, ती काय विकास आहे का?
विकास नाही, दाबून विकास आहे. आणि विकास म्हणजे काय? दाबून विकास आहे देवराम शेठचा. असं काय काय?
कसं काय ते म्हणतात विकास दाखवा, पंचवीस वर्ष यांच्या घरात सत्ता आहे.
अहो तुम्ही त्यांच्याकडे सत्ता असाल, तुम्ही तिथे गेले पाहिजे ना पहिले.
देवराम शेटकर गेले पाहिजे, आम्हाला हे द्या ते द्या. तुम्ही जर त्यांच्याकडे जातीच नाही तर तुम्हाला सत्ता कुठून द्या? एक आणायचं कुठून तुमच्यासाठी? नुसतंच भुकायचं असं चालतं? संदीप भाऊ याला किंमत नाही.
नाही, इथून जे पाठीमागे जे जिल्हा परिषद सदस्य होते त्यांच्या काळात चांगली कामं झाली, देवराम लांडेच्या काळात कामं झाली नाही.
हां, नाही नाही, देवराम लांडेच्या काळात काळ झाली झाली ना चांगली, एक नंबर कामं झाली लांडे साहेबांची.
मग त्यांच्या काळात चांगली कामं झाली. कुणाच्या काळात? आणि दुसऱ्या लोकांच्या काळात
ते नाही मला एवढं सांगता यायचं, कारण फालतूगिरी झालेली आहे, एवढं काय खास नाही.
नाही. बोलायचे बोलायचे मनात पण मोठं नाही आणायचं.
नाही नाही, पोटावाला मी काय कोणाला घाबरत नाही. आलं का जाणार? माझं मत असं आहे का कामच झालं नाही त्या टायमाला. देवराम शेठ देवराम शेठ एकटा एकट्या माणसाला घाबरून जर पळतात ना, याच्यातच ओळखायचं काय आहे ते आता.
काय काय म- काय
मी तांबेगावचा आहे, मराठी समाजाचा आहे. कारण माझे पैसे दोन तीन शेतकऱ्यांना अडकले होते.
कोणत्या समाजाचे?
मी मराठी समाजाचा आहे मी.
मराठा समाजाचे.
हा, आमचे पैसे अडकले दोन तीन शेतकऱ्यांकडे.
आणि तुमचे पैसे अडकले.
साहेबांना मी फोन केला, साहेब मला तो पेट्रोल पंपावर बसले, पेट्रोल पंपा ओढतच्या शेतकऱ्याकडे पैसे अडकले होते माझे. माझी लेबरला कंटिन्यू गाडी चालू असती. माझ्या गाडीमध्ये पस्तीस बाया आहेत.
बर.
हा, सगळे आदिवासी समाजाचे आहेत, ठाकर समाजाचे आहेत, मराठी समाजाचे आहेत. त्यांचे माझे पैसे दोन तीन शेतकरी ओढ्याचे शेतकरी आले होते. साहेबांना आम्ही गेलो, ते पाच मिनिटाच्या आत पैसे आमचे साहेबांनी काढून दिले. पण येणारला पैसे अडवले ते पण साहेबांनी पैसे आमचे नाही जात वगैरे काय नाही.
तुमची जात वगैरे विचारली का त्यांनी?
आम्ही गेले गेले साहेबांनी आम्हाला फक्त विचारले. साहेबांचे आमचे सगळे म्हणजे साहेबांची पहिल्यापासून आमची ओळख आहे.
बर बर बर.
आम्ही ठाकरे समाजाची बाया आहेत, परत आदिवासी समाजाचे आहेत, मराठी समाजाच्या बाया आहेत, परत लोहार समाजाच्या पण.
मग मग देवराम लांडे काय करतात? या आदिवासी बायांची मदत करायसाठी जातात, मराठा समाज शेतकऱ्याला दमदाटी करतात, त्रास देतात, जातीवाद करतात.
नाही नाही, असं बिलकुल काय नाही. आमचे पैसे अडकले होते, साहेबांना आम्ही गेलो, साहेबांनी आम्हाला तिथं शेतकऱ्याकडे नेले आणि आमचे पैसे काढून दिले. तो शेतकरी आज या, उद्या या, परवा या, असे आम्हाला जवळजवळ महिनाभर फसवीत होता.
मग आता जे राजकारण किंवा प्रचार केला जातो का देवराम लांडे का नको तर तो असं त्रास देतो शेतकऱ्यांना.
हा, असं नाही. शेतकरी काय काय त्यांचे पैसे अडकले तरी ते प्रेमाने काढून देतात. कारण शेतकऱ्यासंग सुद्धा बांगण वगैरे करते नाही.
बर.